नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील तरुण सईद शाह चिराग शाह, वय 32, हा बेपत्ता झाला होता. पोलिसांकडून शोध सुरू असताना दिनांक 11 जानेवारी रोजी कोंडाईबारी गावातील गुरे चारणाऱ्यांना कोंडाईबारी घाटातील 30 फूट दरीत मृतदेह दिसून आला. तरुणाच्या तोंडावर काळ्या रुमालाने बांधलेले, हातपायाला सफेद रंगाच्या दोराने बांधलेले दिसल्याने त्यांनी ताबडतोब या घटनेची माहिती साक्री पोलीस ठाण्यात दिली. घटनास्थळी साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे व पोलीस कर्मचाऱ्यांनी भेट दिली. सदरचा मृतदेह काळा पडून कुजलेल्या अवस्थेत असल्याने सोशल मीडियावर व्हायरल झाला. यावरून हा मृतदेह सईद शाह, राहणार विसरवाडी याचा असल्याचं निष्पन्न झालंय. बेपत्ता असलेल्या तरुणाचा खून करण्यात आल्याची शक्यता साक्री पोलिसांनी वर्तवली आहे. सईद शाह हा तरुण विसरवाडी येथे दुचाकी दुरुस्ती काम करत होता. त्याचा खून कोणी केला याबाबत साक्री पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मारेकऱ्यांचा कसून शोध घेण्यात येतो आहे. साक्री पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मारेकऱ्यांना त्वरित शोधून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी मयताच्या कुटुंबाकडून होत आहे.